अ, आता बहुतेक सगळ्या पालकांनी सगळे अनुभव सारखेच सांगितले आहेत. म्हणजे ओव्हरऑल तर ॲव्हरेज सगळ्यांचं सेमच आहे. अ, तुमचं गणिताचं सेशन तर खूपच छान झालं आणि अ, त्याच्यामध्ये पाढ्यांच्या ट्रिक्स वगैरे ह्याच्यामुळे मुलं तर खूपच छान अ, म्हणजे रुळली गणितासाठी. आणि नंतरचं जे तुमचं सेशन्स होतं ते आमच्यासाठी सरप्राईज होतं, कारण आम्हाला आम्ही जे मुलांना सांगतो ते तर त्यांना काही पटत नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना समजावलं त्या पद्धतीने त्यांनी ते अ, लवकरात लवकर ॲक्सेप्ट केलं आणि त्यांना ते खरंच पटलं. आणि ह्याच्यासाठी आम्ही वर्षानुवर्ष घालवतो, पण तुमच्या एका सेशनमध्ये त्यांना ते इतकं पटलं. आणि मग ती मला संध्याकाळी सांगायची की असं एक मन असतं, मग त्याला दुसरं मन असं सांगतं. आणि हे आम्ही सगळी पुस्तकं वाचली आहेत, पण त्यांच्या तोंडून ऐकताना एवढी गंमत वाटत होती की अ, त्याचं महत्त्व त्यांना आता कळतंय, तर उद्या नक्कीच ते त्याच्यामध्ये स्वतःला डेव्हलप करू शकतील. आणि तुमची स्वतःची गोष्ट ऐकल्यावर तर मग ते कसं झालं की ते थिअरी नाहीये, हे प्रॅक्टिकल आहे, त्यांना कळलं. आणि खरंच सर असं करू शकतात तर आपणही असं करू शकतो. हा जो विश्वास आहे हा तसं स्वतःचा आदर्श समोर असेल तर मुलं बरोबर ते शिकतात. म्हणजे आपण थिअरी पुस्तकं अरे हे ते वाच करून होत नाही. तर तो त्यांना फार मोठा अनुभव होता आणि ते सेशन्स खरंच खूप छान होते. वेळेचं महत्त्व, मोबाईल आणि हे त्यांना योग्य वेळी मिळालं याचा आम्हाला खूप आनंद आहे. ह्याच्या पुढे ते बरोबर स्वतःला डेव्हलप करतील, तुमच्याशी कनेक्ट होतील असा मला विश्वास आहे की तुमचा त्यांच्या मनात तुमची आठवण नेहमीच राहील की मी सरांना फोन करू का, की मी सरांशी बोलू का, कारण हेच त्यांना गायडन्स असेल सगळ्यात मोठं असं आम्हाला वाटतं. त्यासाठी तुमचे खूप आभार.